आता पंधरा दिवस, उद्या पंधरा दिवस होते, डीपी बंद आहे सदाफुले वस्तीवरची. दोन फेज फक्त चालू आहे, तर तिसरा फेज बंद पडला तर दुसऱ्यातच जोडून दिलाय त्यांनी. आणि तसं म्हणजे ती सिंगल फेज फक्त चालू करून दिले, ती पण डिम लाईट आहे सगळ्यांच्या घरी.
महाराष्ट्र वीज वितरण कंपनी जामखेड कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे शहरातील नागरिक झाले हैराण. जामखेड शहरात सध्या शहरात वीज पुरवठ्याची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार वाढले आहे. भारनियमन नसले तरी कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे वीज पुरवठा खंडित केला जातो, ज्यामुळे विजेवर अवलंबून असणाऱ्यांचे दैनंदिन जीवन प्रभावित होत आहे. ऐन उन्हाळ्यात उकाड्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होत अस होता तिथपासून ते आजपर्यंत आजही पावसामुळे, डीपीमुळे किंवा इतर कारणांमुळे वीज पुरवठा खंडित करण्याचे प्रमाण वाढले आहे. ऐन उन्हाळ्यात उकाड्याने नागरिक हैराण झाले होते, त्यावेळी वारंवार वीज पुरवठा खंडित होत होता. तिथपासून ते आजही पावसामुळे असो किंवा डीपीमुळे वीज पुरवठा हा जास्त प्रमाणात खंडित होत असल्याचे निदर्शनास येत आहे. असाच एक प्रकार जामखेड शहरातील सदाफुले वस्ती भागामध्ये घडला आहे. गेल्या पंधरा दिवसापासून डीपी नादुरुस्त झाली असल्याने परिसरातील नागरिकांचे अत्यंत हाल होत असून वारंवार महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना कळून देखील पंधरा दिवस डीपी नादुरुस्त असल्याने महावितरण विरोधात नागरिकांचा रोष वाढत चालला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी दिनांक एकोणीस रोजी महावितरण कंपनीच्या जामखेड कार्यालयावर शांततेने मोर्चा काढला होता. परंतु सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते साडेबारा वाजेपर्यंत एकही अधिकारी उपलब्ध नसल्याने महावितरण कार्यालयामध्ये आलेल्या आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केले. यावेळी जामखेड सबस्टेशनचे राजवळ साहेब व जामखेड सबस्टेशनचा एकही अधिकाऱ्याची कार्यालयात उपस्थिती नव्हती. तब्बल दीड तास वाट पाहिल्यानंतर कंपनी महावितरण कंपनीच्या तालुका कार्यालयातील कनिष्ठ अभियंता श्रीमती प्रीतम चव्हाण मॅडम यांनी संतापलेल्या नागरिकांची गाऱ्हाणी ऐकल्यानंतर व दोन दिवसात प्रश्न मार्गी लावण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी महावितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये आलेल्या शेतकरी बांधवांनी आपल्या तक्रारी व व्यव- व्यथा कॅमेरासमोर न येण्याच्या अटीवर स्वराज न्यूज नेटवर्कशी बोलताना म्हणाले की, महावितरण कंपनीत शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. शेतकऱ्यांची डीपी खराब झाल्यास जाणून बुजून अडवणूक करून दहा ते बारा हजार रुपयाची लाचेची मागणी करण्याची जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत शेतकरी बांधवांना डीपी द्यायची नाही. जेव्हा पैशाची पूर्तता होईल त्यानंतर लगेच डीपी उपलब्ध करून द्यायची, असा काहीसा प्रकार जामखेड महावितरण कंपनीत शेतकऱ्यांसोबत घडत असल्याचे शेतकरी बांधव दबक्या आवाजात बोलून दाखवतात. याबाबत आमदार रोहित पवार व खा- आमदार राम शिंदे साहेब व नूतन खासदार निलेश लंके यांनी लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी व शेतकऱ्यांनी केली आहे.
आता पंधरा दिवस, उद्या पंधरा दिवस होते, डीपी बंद आहे सदाफुली वस्तीवरची. दोन फेज फक्त चालू आहे, तर तिसरा फेज बंद पडला तर दुसऱ्यातच जोडून दिलाय त्यांनी. आणि तसं म्हणजे ती सिंगल फेज फक्त चालू करून दिले, ती पण डिम लाईट आहे सगळ्यांच्या घरी.
तुम्ही
वस्तू खराब झाल्या तर भरून देते ना काही कोणाच्या.
तुम्ही कळवलं नाही का साहेबांना वरच्या?
हा, कळलं ना साहेबांना. अं, तीन चार वेळा झाला फोन करायचा.
काय म्हणणं आहे त्यांचं?
ती म्हणते तर, अं, पाहतो, फोन करतो वर दोन दिवसांनी.
उपलब्धच नाही.
उपलब्धच नाही.
एवढे दिवस गावातले देखील एवढे दिवस असतात.
आतमध्ये जा, आतमध्ये जा.
सुट्टी होती ना, त्याच्यामुळं तो दोनशेचा जॉब आहे आणि त्याला तो कर्जतला काही अवेलेबल नाही. आम्ही ते नंतरला सांगितले, ते उद्या दुपारपर्यंत किंवा परवा दिवशी सकाळ सकाळी देतो म्हणते जॉब चालू होऊन जाईल त्यावेळेस. सध्या सिंगल फेज चालू आहे ना?
सिंगल आहे, पण नाही, असं कमी जास्त मग असं घरातल्या वस्तू माझं विषय ना थोडं एक दिवस चलत नाही.
कमी जास्त
उद्या तो जॉबचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं ते
आज जाऊ, आज जाऊ.
मग एवढे दिवस नाही
चार आठ दिवस माणूस म्हणतो, पंधरा दिवस झाले त्या.
थोडं पुढं सरकार इकडं.
ते सुट्ट्या झाल्या ना,
मागचा हप्ता होता ना पूर्ण मोकळा.
हा हा नाही नाही, सुट्ट्या आल्या होत्या ना, सुट्ट्या
मागच्या सुट्ट्या नव्हती एक पण सुट्टी.
सोमवारी सुट्टी होती.
सोमवारपासून शुक्रवारपर्यंत सुट्टीच नव्हती मागच्या हप्त्यात.
मागच्या हप्त्यात नव्हती, पण दोनशेचा ट्रान्सफॉर्मर आहे ना, ते कमी असतात आपल्याकडे.
ते दोनशे जॉब
शहरात लिमिटेड आहेत ना. आलं का लक्षात?
कमी जास्त होते ना
तुम्ही जर ते आमच्या सगळ्या एरियाचं असं तपासलं नाही व्यवस्थित तर शंभरमध्ये चालायचं होता आमचा एरिया.
लाईट बोर्डात
म्हणजे तुम्ही लक्ष देत नाही त्या गोष्टीकडे. कोण हिटर चालित आहे का, कोण काय गिरणी बारका चालित आहे, कोण काय चालित आहे, म्हणजे ते तसं सगळं राडा चालू आमच्या तिकडं.
देऊ आपण ते उद्या किंवा परवा दिवशी आहे ना, उद्या तू दुपारपर्यंत किंवा परवा सकाळी
गरीब आहे तर लाईट बिल भरायला कुणी ह्याच्यावर
एवढी गोष्ट तुम्ही काढली फक्त.
म्हणजे आता तिकडे जुळवायचं.
आजचं रात्र झालं, उद्या
कधीपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल?
शुक्रवारी किंवा सकाळपर्यंत प्रॉब्लेम होईल किंवा दुपार वेळ झाला तर शुक्रवारपर्यंत प्रॉब्लेम होईल.